घोरक सर नमस्कार सर.
हा नमस्कार
अ, सर फिमेल खरेदी करताना आपण अ, कुठल्या कुठल्या गोष्टी अ, बघितल्या पाहिजेत सर?
सर. फिमेल खरेदी करताना याच्यामध्ये पहिली गोष्ट शिंग, दुसरी गोष्ट चेहरा, नाक, हिची कानाची लेंथ आणि ही बोन साईज आणि दुधाची कॅपॅसिटी किती आहे, हे ऑर्डर साईज
हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हां. हं, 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 हं. हं.
अशी फिमेल बघून
लांबीला पण अ, जबरदस्त आहे. अंदाजे ही किती पिल्लं देत असेल सर एका याला?
सरासरी एक पासून तीन चार पर्यंत पिल्लं होतेत.
ओके.
हां, आणि हिची हाईट माझ्या हिशोबाने आता चाळीस प्लस आहे चालू रनिंगला.
हं, हं, हं. ओके. पण अ, तीन चार पिल्लं दिल्यानंतर सर काय असं म्हणजे अ, कमी वजनाची पिल्लं भरतात असं काय प्रॉब्लेम नाही?
नाही, थोडाफार कमी प्रमाणात होतेत. काय सगळी एका वजनाची पिल्लं येत नाहीत, कारण प्रत्येक पिल्लात वजन थोडं कमी जास्ती होत असते.
ओके. हं, हं. हं.
फक्त तिचे दूध दूध का म्हणजे दूध देण्याची कॅपॅसिटी सरासरी दोन पिल्लं भाग भागू शकतात, तर दोन पिल्लाला बाहेरून मॅनेजमेंट करावं लागते किंवा एक पिल्लाला बाहेरून मॅनेजमेंट करावं लागते.
हं. ओके. हं, हं. तोच प्रश्न होता आमचा की आता अ, बीटलमध्ये किती पिल्लं झालं की अ, बरं पडतं, म्हणजे चांगले सुदृढ पिल्लं जन्म होतात?
सरासरी दोन पिल्लं असेल तर चांगली गोष्ट आहे.
हं.
तीन पिल्लं झाली तर थोडंसं बाहेरून मॅनेजमेंट करावं लागते दुधाचं, त्याच्यासाठी दोन पिल्लं योग्यच आहेत बीटलमध्ये.
हं, हं, हं. ओके. अ, ही जी फिमेल बघतोय ही रेड आईजमध्ये आहेत वाटतं.
हां हां हां
रेड आईज आणि व्हाईट आईजमध्ये बीटलमध्ये काय फरक आहे?
नाही, आता सध्याला तर काहीच फरक नाही. पहिले लोक महाराष्ट्राने महाराष्ट्रात आपले ट्रेडर जे लोक आहेत ते व्हाईट डोळं म्हणूनच बिटल ओळखायचे आणि त्यांनी असं फोकसला आणलं होतं की व्हाईट डोळंच म्हणजे बिटल.
हं, हं, हं. हं, हं, हं. बीटल. ओके.
आता तसं काय फरक राहिलेला नाही. रेड आईज काय आणि व्हाईट आईज काय दोन्ही मिळून एकच आहे.
हं. हं, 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 हं.
शेळीचं स्ट्रक्चर काय बदलत नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही.
ओके.
Red आईजमध्ये बी बिटल आहे.
okay. ओके.